डोंबिवलीवरून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या बसचा मध्यरात्री भीषण अपघात झालाय आषाढी एकादशीसाठी वारकरी पंढरपूरला निघाले होते डोंबिवलीवरून चार ट्रॅव्हल्स रात्री निघाल्या होत्या रात्री एकच्या च्या दरम्यान एक्सप्रेस ट्रॅव्हल्स पोहोचली असता समोर चालणाऱ्या ट्रॅक्टरला मागून धडकली यात बसचा ताबा सुटल्याने हायवे सोडून बस तीस ते चाळीस फूट खोल खड्ड्यात जाऊन पडली यावेळी बसमध्ये चौपन्न वारकरी होते यातील पाच जणांचा मृत्यू झाला असून आठ जण गंभीर जखमी झाले तर तीस जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर येते जखमींवर एमजीएम रुग्णालय पनवेल ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत दरम्यान ट्रॅक्टरला बंदी असताना देखील ट्रॅक्टर आल्याने पोलीस यंत्रणा कार्यरत नाही का असा सवाल आता उपस्थित केला जातोय आज अंदाजे पाऊन ते एकच्या सुमारास पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती कोंबिवली परसरेतील भाविक हे पंढरपूरकडे जात होते की एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे बस मध्ये एकूण चोपन्न लोक होते त्यापैकी आतापर्यंत आपण बेचाळीस लोक एम जे एम हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत त्याचप्रमाणे तीन लोक जे अत्यवस्था होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये एमजेम हॉस्पिटलला दोन आणि सरकारी हॉस्पिटलला तीन अशा पाच लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे बाकीचे जे, आ, साथ जे बाकी लोक आहेत त्यापैकी सात ते आठ लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत जे ते सेफ आहेत त्यांच्यावर उपचार चालू आहेत सर ऍक्सिडेंट कसं झालं कुठे किती खाली बस गेली एक्सप्रेसवे वर ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेस वेच्या बाजूला मध्ये कोलमडलेले आहे त्याच्यामधून काढून त्यातले इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेला होते हो हे सगळे लोक पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशी साठी चाललेले होते हे प्रवासी कुठले होते आणि कोण आयोजक वगैरे होते बहुतेक सारे प्रवासी हे डोंबिवली निळजे लोडा या भागातील रहिवासी होते thank <laughs>